सगळे शेतकरी महिला इथे जानकीला म्हणत असतात की जानकी वहिनी, राहू द्या तो नांगर, नका ओढू, तुम्हाला खूप त्रास होत आहे. आणि सगळ्याजण जानकीची खूप हळहळ करत असतात, पण जानकी इथे मात्र एकटीच ते ओढायला सुरुवात करते, नांगरायला सुरुवात करते. एक बाजू खाली कोलमडते, तितक्यात इथे ऋषिकेश तिला साथ द्यायला येतो. सगळेजण ऋषिकेशकडे बघून आश्चर्यचकित होतात, पण जानकीला विश्वास असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही? आणि इथे ऋषिकेश जानकीची साथ द्यायला इथे शेतामध्ये आलेला असतो. आणि ऋषिकेश इथे जानकीला म्हणतो की एकटीने मी तुला कसं एकटं पडू देईल? प्रत्येक ह्याच्यात आपण दोघंही एकमेकांबरोबर उभे राहिलो. जेव्हा आपण घरातून बाहेर निघलो, दोघांनी एकमेकांना साथ दिली. ओवी आजारी पडली तेव्हाही आपण दोघेही एकमेकांसोबत उभं राहिलो, त्यातून सुद्धा आपण बाहेर पडलो. सयाजीरावांनी आपल्याला जो त्रास दिला आहे त्यातून सुद्धा आपण नक्कीच बाहेर पडू. आणि सगळे मग इथे शेतकरी ऋषिकेश दादांच्या नावाची गर्जना करायला लागले, ऋषिकेश दादा जिंदाबाद. आणि मग ऋषिकेश तिथे जानकी आणि ऋषिकेश नांगर ओढायला सुरुवात करतात आणि शेत नांगरायला सुरुवात करतात. आणि थोडे थोडे करून दोघंही एकमेकांना साथ देऊन सगळे गावकरी त्यांच्या आवाजाची नारेबाजी करत असतात. आणि ऋषिकेश जानकी मात्र इथे दोघे नांगर ओढत असतात. शेतकरी खूप आनंदित असतात. शेतकरी म्हणतात की आत्ता आपला ऋषिकेश दादा आलेला आहे. आणि महिलासुद्धा म्हणतात की आता आपण एकटे काय करत आहोत इथं, जानकी वहिनी आपल्यासाठी ती बघा काबाड कष्ट करत आहे आणि तिची साथ द्यायला आपण जाणं गरजेचं आहे. आणि सगळ्या महिला, शेतकरी महिला इथं जानकीची साथ द्यायला निघतात. ऐश्वर्या म्हणते, हे काय करत आहात तुम्ही, जाऊ नका, ऐका माझं. आणि तिच्या जानकीची साथ द्यायची तुम्हाला काही गरज नाही आहे, करू द्या तिला तिचं तिचं. तिने इथे चॅलेंज केलं होतं ना, तिला तिचं पूर्ण करून द्या, असं इथे ऐश्वर्या म्हणते. पण बायका ऐकत नाही. इथे बायका ऋषिकेशची आणि जानकीची साथ द्यायला शेतामध्ये उतरतात आणि सगळ्यांच्या मदतीने सगळे शेतकरी वर्ग इथे ऋषिकेशच्या बाजूने होऊन जानकी ऋषिकेशला मदत करतात आणि पैजही जिंकतात. इथे जानकी म्हणते, आता माझा शब्द मी पाळला आहे सयाजीराव. आणि इथे सयाजीराव नांगराच्या खाली धडपडतात. तर लगेच मग इथे जानकी म्हणते, सावकाश काका. आणि मग जानकी म्हणते, बघा ऋषिकेशच्या मदतीने मी ही पैज जिंकलेली आहे. आता मात्र तुम्हाला मला दिलेला शब्द तुम्हाला पाळावा लागणार आहे. शेतकऱ्यांकडून तुम्हाला कमिशन घेता येणार नाही आणि शेतकरी आता इथे बाजार मांडणार त्यांच्या हिमतीवर आणि पैसे कमवणार, तुम्हाला कमिशन मिळवून देणार नाही. आणि इथे तात्यासाहेब बघतच राहतात. आणि ऐश्वर्या म्हणते, डॅडी तुम्ही काहीतरी करा ना. ऐश्वर्याचं पण नाक खाली झालेलं असतं, ती पण शांत उभी असते. ऋषिकेशला खूप आनंद होत असतो आणि तिथे जानकीला सांगायला येते, तितक्यात लगेच शेतामध्ये चिखलात पडते आणि ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखा होतो. ऐश्वर्याचं सगळं तोंड आणि सगळं चिखलाने भरलेली असते.
तेव्हा जानकी म्हणते, अगं ऐश्वर्या, आता हसावं की काय तुझ्यावरती, पडल्यावर लोक हसतात, पण तुला आता हे डाग साफ करायला लागतील आणि हे डाग साफ करता करता तुझ्या मनावरचे देखील डाग साफ करून घे, कारण की ही संधी तुला चांगली आहे. आता माझ्या वाटेला परत जाऊ नको आणि माझ्या वाटेला गेल्यावर बघितलं ना काय होत आहे. सगळे शेतकऱ्यांना तू तुझ्या बाजूने करणार होती, पण सगळे शेतकरी आज माझ्या बाजूने आहे. आणि मग इथे ऐश्वर्या खाली पडलेली असते. सगळे शेतकरी ऋषिकेशच्या आणि जानकीच्या बाजूने होतात आणि जानकीची माफी देखील मागतात. तेव्हा जानकी म्हणते, माफी मागण्याची काही गरज नाही आहे, तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला तोच माझ्यासाठी खूप मोलाची गोष्ट आहे आणि मीच तुमची खूप आभारी आहे, तुम्ही एवढ्यांनी मला सगळ्यांनी साथ दिली. आणि इथे सौमित्र आलेला असतो. सौमित्र म्हणतो, वहिनी खरंच आज तुझं कौतुक करावंसं वाटतं आहे. आणि मग सौमित्र म्हणतो, आता सगळे शेतकरी ऋषिकेश आणि जानकी वहिनीच्या बाजूने आहे आणि आज मला खूप आनंद होत आहे. जानकी वहिनी आणि दादाचं मला खूप कौतुक वाटत आहे आणि आता मात्र तुम्हाला कुणीही अडवू शकत नाही. आता मात्र सगळे शेतकरी माझ्या दादाच्या आणि वहिनीच्या बाजूने आहे. आणि मग सगळा शेतकरी वर्ग एकजूट होतो आणि म्हणतो की आता ऋषिकेश दादाची साथ कधीच सोडायची नाही. इकडे ऐश्वर्या घरी येते, आरशासमोर उभी असते आणि सगळा चिखल तोंडाला लागलेला असतो. म्हणते, आता मात्र ऐश्वर्याचं तोंड काळं केलं आहे ना बघ, पण ऐश्वर्या शांत बसणार नाही. असा काही प्लॅन करेल ना तर जानकी तुझ्या पायाखालची जमीन घसरेल आणि बघ आता तुझं, तू आता म्हणते ना तुझं कोण तोंड काळं झालं, बघ आता कोण कोणाचं तोंड काळं करतं, लवकरच तुझं तोंड मी काळं करणार आहे. आता पुढील भागामध्ये इथे जानकीला गुलाबदादाचा फोन येतो आणि मग गुलाबदादा इथे आई ओवीला आणायला शाळेत गेलेली असते. तर आता इथे ऋषिकेशची आणि आईची भेट ओवीच्या शाळेमध्ये होईल. दोघं एकमेकांसमोर येणार आहे. आता दोघं एकमेकांसोबत बोलतील का आणि त्यांच्या नात्याला परत सुरुवात होईल का? असेच नवनवीन भाग बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.